नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना सोलापूर अठ्ठ्याण्णव लक्ष ग्रामीण कुटुंबाच्या शाश्वत विकासासाठी आमरण उपोषण व मोर्चा. तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष एम एस आर उत्तर सोलापूर श्री शिवाजी वाघमारे सर, श्री मोहम्मद सादिक शेख सर, श्रीमती चंद्रकला कनके मॅडम, श्रीमती उषा तोंडसे मॅडम यावेळी आदीसह कर्मचारी व महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार सर, आज आम्ही इथे आज महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनामार्फत चौऱ्याऐंशी लक्ष ग्रामीण कुटुंबाच्या शाश्वत विकासासाठी आमरण उपोषण अ, आहे. तसेच आम्ही जिल्हाधिकार्यालय समोर दररोज आम्ही साखळी पद्धतीने अ, आमरण उपोषण ठेवणार आहे आणि ही आमची उपोषण साखळी पद्धतीने असणार आहे. आणि आमचे जे केडर आहेत आणि आमचा पूर्ण तालुका स्तरीय स्टाफ आज आम्ही उत्तर सोलापूर इथे आज उपस्थित आहे. तरी आम्ही अभियानात अ, गेल्या बारा वर्षापासून कार्यरत आहे. तर आम्हाला कांत्र कंत्राटी पद्धतीने न बघता शासनाच्या एक अ, कायमस्वरूपी एक विभाग म्हणून आम्हाला मान्यता देऊन आम्हाला कायम अ, स्वरूपी करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आमचे जे केडर आहेत त्यांना एक अ, जसं की आपल्याला एक अ, अंगणवाडी सेविका वगैरे मदतनीस असतात, तसं त्यांना पण एखादा दर्जा शासनामध्ये द्यावा ही आमची एक विनंती आहे.
नमस्कार, मी मोहम्मद सादिक शेख. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत या सर्व आमच्या समूह संसाधन व्यक्ती व कर्मचारी इथे उपस्थित आहेत, जे आमरण उपोषणासाठी आम्ही इथं अ, इथं थांबलेले आहोत. आमचा जो अभियान आहे उमेद अभियान, हा ग्रामविकास विभाग पंचायत राज या अंतर्गत तो कार्यरत असून गरिबातल्या गरीब महिलांना बचत गटामध्ये समाविष्ट करून त्यांचा उपजीविका निर्माण करणे हा दोन हजार दोन हजार सालीपासून कार्यरत असलेला महाराष्ट्रभरातला हा हा जो अभियान आहे, यामध्ये एक महाराष्ट्रभरात पंचेचाळीस हजारच्या आसपास केडर म्हणजे समूह संसाधन व्यक्ती तसेच एकोणतीसशेच्या आसपास कर्मचारी हे सर्व सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत आणि या दरम्यान ते फक्त कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीनं म्हणजेच कॉन कंत्राटी पद्धतीनं ते कार्यरत असल्याने त्यांना कुठल्याच प्रकारची शासकीय सेवा सुविधा भविष्यकाळामध्ये त्यांना लाभ मिळणार नाहीत. त्यासाठी आमची शासनाला फक्त एवढीच मागणी आहे की आमचा एक स्वतंत्र विभाग स्थापन करावा आणि आम्हाला सर्वांना शासनाच्या सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करून घ्यावे, कारण की आमच्या सर्वांचे जे उमेदीचे वय आहे ते संपूर्ण संपून आम्ही आता कुठल्याही परीक्षेत बसल्यास किंवा कुठल्याही शासनाच्या नोकरीमध्ये पात्र नाही. त्यामुळे कृपया शासनास आम्हाला हा आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी आम्हाला त्यांच्या कुठल्याही एका स्वतंत्रपणे विभाग तयार करून आम्हाला त्यांच्या शासकीय नोकरीत समाविष्ट करून घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी रेश्मा कांबळे, महाराष्ट्र राज्य जीवन उद्यान अभियानाअंतर्गत मी सी आर पी म्हणून काम करते. आमच्या अ, अमर उपोषण क- कारण आहे की आम्हाला अ, शा शासनाच्या ग्रामविकास पंच पंच ग्रामविकास व पंचायत राज राज्यामध्ये आम्हाला आमचा एक स्वतंत्र विभाग आम्हाला मिळावा आणि जे आम्ही कर्मचारी केडर, जे आमचे अधिकारी लोक आहेत, ते कंत्राटी कामगार आहेत, त्यांना कायमस्वरूपी अ, शासनामध्ये सामावून घ्यावं, हे आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही अ, प्रत्येक आमचं साखळी उपोषण आहे. आम्ही प्रत्येक पूर्ण जिल्ह्यातून म्हणजे प्रत्येक तालुक्यातून दररोज एक तालुका असं उपस्थित राहून आमचं उपोषण चालूच ठेवणार आहे.
मागणियों को लेकर हमारे इस अभियान के अंतर्गत हमारे जो समूह संसाधन व्यक्ति है और हमारे कर्मचारी है पूरे महाराष्ट्र में, पूरे जिलों में, वो जिला अधिकारी कार्यालय के सामने और जिला परिषद के सामने वे लोग सब यहाँ पर आमरण उपोषण के लिए हर तालुका साखळी उपोषण के हिसाब से तो तकरीबन दस बारह दिन तक साखळी उपोषण ऐसे ही चलता रहेगा जब तक उनकी मांगनियाँ जो जो उन मांगनी है उनकी पूरी नहीं होती है. और हम सब जो कर्मचारी है वो महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नति अभियान यानी कि उम्मीद, ये जो अभियान है ये दो हज़ार बारह से शुरू है. पूरे महाराष्ट्र भर में हमारे जो समूह संसाधन व्यक्ति जो आप देख रहे हैं ये सब पैंतालीस हजार तक है और उनतीस सौ कर्मचारी इस अभियान के अंतर्गत काम करते हैं. यह अभियान पंचायत ग्राम विकास व पंचायत राज के अंतर्गत ये काम करता है. यहाँ पर यहाँ पर ये जो हम हम जो ठहरे हैं तो हमारी एक ही यहाँ पर सब महाराष्ट्र शासन को मांगनी है कि हमें यहाँ सब लोगों को जो हम दस से बारह साल तक जो काम कर रहे हैं तो हमें आगे चलकर हमारी जो भी जो भी उम्र है वो ख़त्म होती जा रही है. हम आगे कोई भी महाराष्ट्र शासन की जो भी नौकरियां हैं उनके लिए पात्र नहीं रह सकते. इसीलिए महाराष्ट्र शासन से हमारी सबकी विनती है कि हम सबको यहाँ पर परमानेंट का परमानेंट में हमें रुजू कर लें और महाराष्ट्र शासन में हमें नौकरियां जो भी स्वतंत्र विभाग बनाकर हमें वहाँ पर दे दें.